नमस्कार, आपण बिऊर या गावामध्ये आलेलो आहे वसंतराव जयसिंग पाटील यांच्या प्लॉटवरती. तर आपल्या शिराळा तालुक्यामध्ये डोंगरी भागामध्ये आपण एक नवीन प्रयोग बघण्यासाठी आलोय की पाऊस काळी तर जास्त असतो की सरांनी असा प्रयोग केलेला आहे की सहा फुटाची सरी सोडलेली आहे. तर आपण आपल्या शेतकरी बांधवांना हेच दावणार आहे की आपल्या शेतकरी साडेतीन चार फुटापर्यंत सरी सोडतो, पण आपण इथं बघणार आहे की सहा फुटाची सरी आहे, दीड फुटावरती रोप लावलेला आहे आणि ह्या लागणीला फक्त आठ महिने पूर्ण झालेले आहेत. तर आपण सरांच्या हस्तेच आपण सरांच्या तोंडून आपण ऐकू की ही संकल्पना कशी सरासनी सुचली आणि सरांनी इथं आपल्या इथं एक उदाहरण दिलेलं आहे की सहा फुटी सरीमध्ये सगळं ऊस चांगला येऊ शकतो. तर आपण सरांच्या तोंडून ऐकू की आमच्या शेतकरी बांधवांसाठी की तुम्ही जो प्रयोग केलेला आहे शिराळा तालुक्यामध्ये पहिला प्रयोग आहे, तर या प्रयोग कसा आपल्याला सुचला किंवा कसा त्यामध्ये अंमलात आला, तर एक दोन मिनिटं आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
अच्छा, मी एक मी वसंतराव जयसिंग पाटील, मी इंजिनियर आहे. मला न शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करायची फार आवड आहे. शेता शेतीची मला आवड असल्यामुळं मला न न नवीन नवीन प्रयोग मी करत असतो. ह्याच्या अगोदर मी साडेतीन फूट सरीनं ऊस केला. अगदी ब मार्चमध्ये लावून बघितला, जूनमध्ये हे केलं, मेमध्ये लावून बघितला, आडसाली करून बघितला, पण मला म्हणावा असा रिझल्ट मिळाला नाही.
ओके,
म्हणून यूट्यूबमध्ये सर्च करत करत असताना मला हा व्हिडिओ आवडला. आवडल्यानंतर म्हटलं करायचं आपण शेतात नवीन प्रयोग करायला मला आवडतं फार.
तुम्ही आता ही लागण कधी केली?
मी जानेवारीला एक जानेवारीला केली.
हा, म्हणजे जानेवारीमध्ये ही लागण केलेली आहे. सहा फुटा बेडचा अंतर आहे आणि दीड फुटावरती रोप लावलेला आहे. तर तुम्ही पाऊस काय जास्त आहे इकडं, डोंगरी भाग आहे, तर तुम्ही ह्यावरती कशा पद्धतीने याचं नियोजन केलं, कशा पद्धतीने याच्या फवारणी घेतल्या, कोणत्या फवारणी घेतल्या?
बायोड्रीमच्या एक दोन आळवणी घेतल्यात आणि दोनच फवारणी घेतल्यात.
हा, आणि तुम्ही रासायनिक खताचं नियोजन कसं केलं?
रासाय रासायनिक पंधरा पंधरा झिरो काय एक बायोड्रीमच्या कंपनी सुमित गुरु उनकरण साहेबांनी ज्या जसं मार्गदर्शन केलं तसं एक फार नाही, हा पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा,
पंचवीस गुंठ्याला तीन तीन पोती ही टाकलं टाकलं असेल रासायनिक खत.
म्हणजे बघायला तर रासायनिक फक्त तीस टक्के वापरलंय.
रासायनिक खत एक जास्त
साधारण किती रुपयाची तुम्ही रासायनिक खतावर टाकली ह्याला, त्या पंचवीस गुंठ्याच्या प्लॉटला?
चार बॅग टाकल्या.
चार बॅग म्हणजे साधारण एक चार ते पाच हजार रुपयाचं, साडेचार हजार रुपयाचं.
तिथे साडेचार हजार रुपये.
ओके.
हम्म.
म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही इथं बघू शकता आपल्या बायोड्रीमच्या फक्त दोन फवारण्या दोन आळवण्या केलेल्या आहेत. तुम्ही बघायला गेलं तर फक्त इथेपेक्षा जास्त तुमचं पेरं पडलेलं आहे आणि तुमचं कांडी सगळं बघू शकता की आठ महिन्यामध्ये बघायला गेलं तर एक वीस ते बावीस कांड्यावरती ऊस गेलेला आहे. जाडी सकट एकसारखी झालेली आहे आणि सहा फुटाचं अंतर असल्यामुळे तुमची संख्या मेंटेन झालेली आहे. तर आपण एक मिनिट बघू की पेरी किती आहे आणि पेरीमधली साईज आणि जाडी. तर आपण बघू शकतो इथं की खालून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि वाडकांडी एकवीस.
वाढत
तुम्ही बघ बारकाईने बघू शकता इथं की जी खालून कांडी निघालेली आहे ही वरतीपर्यंत एकवीस कांड्या आहे, वरतीपर्यंत सगळ्या इतीच्या वरती पेर आहे.
म्हणजे आठ महिन्यामध्ये एकवीस कांड्या
म्हणजे वर जरी निघालं तरी पण इतीच्या वरती पेर आहे आणि खाली जरी बघितलं तर इतीच्या वरती पेर आहे. आणि तुम्ही सगळ्याच उसाला आणि
आणि सगळ्याच उसाला, सगळ्याच एका एकापेक्षा
सगळ्याच ऊसाचे
संख्या बघा तुम्ही की एका ठोंबाला संख्या किती झाली ती पण आपण बघू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा.
चौ चौदा हा
म्हणजे बघायला गेलं तर एका ठोंबाला चौदा ऊस तयार झालेले आहेत आणि एकही ऊस बारीक नाही, एकही ऊस बारीक नाही.
एका साच एका एकाच साईजची
तर सर तुम्ही
मरीचा एकही मरीचं एकही रोप नाही,
एकही रोप मरीच नाही.
म्हणजे फूट फूटमध्ये मर सापडते ना, ते अजिबात नाही.
म्हणजे मर बऱ्यापैकी जास्त असती, मर जास्त असती. तुमचं एकसारखे सोळा ते सतरा ऊस एकसारखे तुमचे एकसारखे आलेले आहेत.
हो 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 हो
आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय की असं एक असा ऊस नाही की जे छोट्या छोट्या कांड्या पडल्या, ती सगळ्या ह्या ज्या कांड्या आहेत ऊसाला ह्या एका इथपेक्षा मोठी कांडी पडलेली आहे आणि ऊसाची जाडी पण चांगली झालेली आहे.
नाही नाही,
आणि सगळ्यात महत्वाचं मला तुमचं
केवळ हे बायोड्रीममुळे मला शक्य झालं.
अरे बायोड्रीमच्या तुम्ही दोन फवारण्यांनी एक आळवणी
एक नाही, एक आळवणी दोन फवारणी घेतल्या.
दोन फवारणी.
दोन फवारणी घेतलेले, म्हणजे दोन फवारणी आणि एक आळवणीमध्ये अप्रतिम असा रिझल्ट आलाय. पण आवर्जून मला सर्व शेतकरी बांधवांना सांगायचंय की एक जानेवारी लागण केली होती, म्हणजे आज जर बघितलं तर साधारण आठ महिने कंप्लीट झालेत ह्या ऊसाला आणि आठ महिन्यामध्ये तुम्हाला बावीस ते तेवीस कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे. अजून एक आवर्जून तुम्हाला सांगायचंय की तेरा मे पासून आपल्या सर्वांना माहिती आहे, तेरा मे पासून आपल्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस प्रचंड होता आणि त्याच्यामुळे सरांना त्या ऊसाची भरणी करता आलेली नाही.
ही ही जी भरणी झाली, पाऊस चालू आहे. होय होय नाही, फक्त बाळ भरणी केलेली आहे, सिंगल रिवर्स मारलेला आहे.
म्हणजे हा फक्त सिंगल रिवर्स मारलाय, मोठी भरणी ह्यांना करता आलेली नाही कारण पाऊस सातत्यानं होता.
मोठी भरणी केली असती तर आता तीस कांड्यावर मी असतो.
हा म्हणजे सरांचं म्हणणं आहे जर मोठी भरणी केली असती तर आता आपल्याला इथं बावीस कांड्याचा ऊस दिसतोय, तर तीस कांड्यावरती गेला असता. कारण का आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, ज्या वेळेला मोठी भरणी करतो, मोठी भरणी केल्यानंतर ऊसाला भर चांगली लागते, भर चांगली लागल्यामुळे ऊसाची ताकद वाढते आणि ऊस वाढायला इथं मदत होते. तर न भरणी करता इथं तुम्ही बघू शकता जवळ येऊन, इथं भरणी केलेली नाही, की रिवर्स फक्त मारलेला आहे. आणि भरणी जर झाली असती तर खूप चांगल्या पद्धतीने इथं म्हणजे अजून आपल्याला ऊस चांगला बघता आला असता.
भरणी भरणी करायला संधीच मिळाली नाही.
संधीच नाही मिळाली. हा म्हणजे बऱ्याच ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम झालाय.
हा, ह्या या वर्षी होय.
पण भरणी केली असती तर अजून आपला तुम्ही म्हणताय तसं तीस कांड्यावरती नक्कीच
हो.
गेला असता.
हा ऊस गेला असता.
आम्हाला अं, उरुणकर साहेबांचं आणि आमचं टार टार्गेट असं ठरलं होतं की हा पन्नास कांडी ऊस न्यायचा
हा,
नाही
अरे वा, बर बर,
न्यायचा. मग त्या त्यावेळी काय करायचं, असे पोल राहून असं ब- बांधायचं, ऊस पडू द्यायचा नाही.
ओके,
ते सुद्धा केलं असतं मी, पण निसर्गानं साथ दिली नाही या वर्षी.
हम्म, बरोबर.
म्हणजे सर बघायचं झालं फक्त आळवणी गाठल्या, भर म्हणजे रिवर्स मारलाय,
पुढच्या वर्षी
हा हा,
बावीस कांडी ऊस आहे, जाडी आहे, तरी पण ऊस पडलेला नाही.
ऊस अजिबात पडलेला नाही सगळ्यात
नाही.
म्हणजे एवढी आपल्या आळवणीमध्ये काम केलेलं आहे, मुळ्या चांगल्या सोडलेल्या आहेत.
महत्वाचं. आणि मुळ्या खूप चांगल्या वाढलेल्या आहेत इथं, चांगल्या मुळ्या वाढलेल्या.
आणि मग बघायला गेलं तर तुमच्या मनगटागतनी असा ऊस जाड आहे. तर सरांनी पहिलाच प्रयोग या डोंगरी भागामध्ये, शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये केलेला आहे,
हम्म, आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या शिराळा तालुक्यामध्ये, म्हणजे आपल्या शिराळा तालुक्यामध्ये की साडेतीन फुटाच्या सरी कायम सोडतात, कारण डोंगरी भाग आहे, शिराळा हा डोंगरी भाग म्हणून ओळखला जातो आणि पावसाचं प्रमाण हे खूप असतं.
हो, नाही कोणी केलं. हा होय.
त्याच्यामुळे बऱ्यापैकी आमच्या इकडले शेतकरी हे साडेतीन फुटाची सरी सोडतात. काही गेल्या सात आठ दहा वर्षापासून असे काही शेतकरी आहेत की आता चार साडेचार फुटावरती पोहोचलेले आहेत. पण हे पावलेवाडी खिंडीमध्ये आता मी इथं उभा आहे, म्हणजे शांतीनगरमध्ये
हो, शांत शांत
शांतीनगर.
पाऊस खूप असतो, तरी पण यांनी खूप चांगलं डेअरिंग केलं. म्हणजे आमचे जे प्रतिनिधी आहेत सुमित वरुणकर साहेब बायोड्रीमचे, यांचं सातत्यानं सरांना व्हिजिट असते आणि सर्व्हिस देतात का तुम्हाला वरुणकर साहेब?
मार्गदर्शन असते. फोन केला की अं, एका तासात.
हा, म्हणजे मला सर्व शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे, बायोड्रीमचं हेच वैशिष्ट्य आहे की आमचे जे काही प्रतिनिधी आहेत, ज्या ज्या एरियामध्ये आमचे प्रतिनिधी काम करतात त्या एरियामध्ये जे काही आमचे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पूर्ण ऊस लावल्यापासून ऊस काढेपर्यंत सर्व मार्गदर्शन करतात आणि प्रत्येक पंधरा वीस दिवसाला त्या प्लॉटवरती व्हिजिट पण दिली जाते. आणि खूप चांगला असा साहेबांनी इथं प्लॉट आणलेला आहे.
म्हणजे लोक म्हणतात की आठ नऊ फुटव्याच्या वर फुटवे नको आहेत, पण आपण इथं चौदा ते सोळा फुटवे आहेत आणि सगळ्या फुटव्यांना जाडी एकसारखी आहे.
एकसारखे आले, एकसारखे.
आणि वाढ वाढ पण एकसारखी आहे.
म्हणजे सरांनी एक असं उदाहरण दिलंय की सरी जरी मोठी असली तरी संख्या सकट त्यामध्ये मेंटेन झालेली आहे आणि संख्यांना जाडी आणि उंची. सर तुम्हाला अपेक्षित काय आहे, म्हणजे उत्पन्न
हा, काय उत्पन्न काय नाही.
आता ह्या वर्षी निसर्गानं साथ दिली नाही, नाही तर मला तीन अं, सा- तीन साडेतीन टनाचं अपे अपे- अपेक्षा होती.
काय निघेल?
अरे वा,
म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात शिराळा तालुक्यामध्ये बघायला गेलं तर
मी काढलाच असता, निसर्गानं साथ दिली
हा,
अं,
असती, ब- भरणी माझी व्यवस्थित झाली असती मी बांधायचं पण नियोजन केलं होतं.
हा.
आणि अजून दोनच फवारण्या झाल्या बायोड्रीमच्या.
होय.
हो,
अजून जर दोन फवारण्या झाल्या असत्या तर नक्कीच तीन टनापर्यंत तुम्ही पोहोचला असता.
म्हणजे आडसाली ऊस केल्यानंतर तीन टनापर्यंत जातं, पण आपल्या
हो.
आणि आपल्या शिराळा तालुक्यामध्ये तीन टनापर्यंत पोहोचलेला
इथं कोण नाही.
नाही.
नाही कोण अजून.
म्हणजे इथं आपण बघू शकतो बावीस कांडे आहे. म्हणजे सर आत्ताच सर बऱ्यापैकी दोन दोन टनापर्यंत, पावणे दोन टनापर्यंत आत्ता सर आहेत. अजून बघायला गेलं तर अजून चार महिने चार महिने अजून ऊस तुटायला आवश्यकता आहे.
हा, मिळणार मिळेल ते. होय. अवकाश आहे. होय.
तर आमच्या BioDream कंपनीला मुलाखत दिली, आमच्या शेतकरी बांधवांना जो आपण प्रयोग केलाय,
केवळ आणि केवळ BioDream मुळेच हे शक्य झालं.
जो नवीन प्रयोग केलाय आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही दोन मिनिटांची मुलाखत दिली, तर BioDream कडनं तुम्हाला आभारी आहे. आणि आमचं YouTube channel ज्या ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही, लाईक केलेलं नाही, तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि याच्या नवीन नवीन अपडेट तुम्हाला YouTube चॅनलवर मिळून जातील.
हो.
धन्यवाद.